आज दिनांक 23/12/2024 रोजी माननीय अपर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मैत्रेवार यांच्या पथकाने मौजे गोंदी शिवारातील गोदावरी नदी पात्रातील सिद्धेश्वर पॉईंट या ठिकाणी दुपारनंतर 5 वाजेदरम्यान अचानकपणे छापा टाकला. त्या ठिकाणी वाळूचे अवैध उत्खनन करत असलेल्या एकूण 13 ट्रॅक्टर केनी दिसून आल्या. परंतु सदर ट्रॅक्टर केनी ताब्यात घेत असताना 13पैकी 7 ट्रॅक्टर केनी अज्ञात ट्रॅक्टर चालक पळून घेऊन गेले. उर्वरित 6पैकी 4 ट्रॅक्टर केनीसह पोलीस वसाहत गोंदी येथे जमा करण्यात आल्या. उर्वरित 2 ट्रॅक्टर गोदावरी नदी पात्रात फसलेले असून त्यांना काढण्याचे काम सुरू होते. सदर कारवाईमध्ये पथकांद्वारे अंदाजे 12 ते 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ट्रॅक्टर केनीसह ताब्यात घेतल्यानंतर पोलीस कर्मचारी यांना बोलावून घेऊन त्यांच्या मदतीने सदर ट्रॅक्टर केनीसह पोलीस वसाहत गोंदी येथे जमा करण्यात आले. सदर कारवाई माननीय अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मैत्रेवार यांच्यासह नायब तहसीलदार श्री विवेक उढाण, अव्वल कारकून बालाजी पापुलवाड, मंडळ अधिकारी श्री के. एस. एडके, मंडळ अधिकारी श्री संदीप नरुटे, तलाठी विनोद ठाकरे, किरण जाधव, महसूल सहाय्यक अशोक बडवणे, रमेश वालेकर, काशीनाथ घोणशीकर, शिपाई आडेकर, महसूल सेवक पपेश बुलबुले, गोपाल गाडेकर, कृष्णा चव्हाण यांच्या पथकाने केली आहे.